Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये या सरकारला न्यूजवाले जे काही भेटण्यासाठी आलेले असतात आणि ही सरकार त्यांची मीटिंग घेत असते, तेव्हा खूप काही प्रश्न जे आहेत ते या सरकारला जेव्हा ते मीडियावाले विचारत असतात तेव्हा ही सरकार खूप चिडते आणि त्यांना तेथून काढून देते. त्यानंतर सरकार ही आपल्या ह्या मोठ्या काकांना बोलते की आता मला कुणालाच भेटायची इच्छा नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही सखी जी आहे ती सुद्धा बॅग भरून घर सोडून निघून चाललेली असते आणि तेव्हा जेव्हा ही घर सोडून निघून चाललेली असते तेव्हा तिला थोडं वाईटही वाटत असतं. इकडे ही मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या घरात असतात आणि कुल्फी जी आहे, कुल्फी आता पोलीस इन्स्पेक्टरचा ड्रेस घालत असते आणि तेव्हा कुल्फीची आई बोलते की तू हा ड्रेस का घातला आणि कुणी दिला तुला हा ड्रेस? तेव्हा कुल्फी बोलते की मला काकूंनी हा ड्रेस दिला. तर मीनाक्षी काकू समोरच बसलेले असतात. तेव्हा लगेच ही कुल्फीची आई बोलते की वहिनी, तुम्ही तर खूप चांगला डाव टाकलाय. तेव्हा मीनाक्षी काकू बोलतात की मी टाकला का? तेव्हा ही कुल्फीची आई बोलते की अहो, सरकार आणि सखीमध्ये जे काही वाद सुरू झालेत ना ते फक्त तुमच्यामुळेच सुरू झालेत. मीनाक्षी काकू बोलतात की हे बघ, सखी काही लहान नाही आहे, मी तिला काही शिकवलं पण नाही आहे. तेवढ्यात कुल्फी तेथून निघून जाते. कुल्फीची आई बोलते की शेवटी ती कशी आहे हे तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मला तुम्ही कशा आहेत हे चांगलं माहीत आहे. तेव्हा काकू बोलतात की तुम्ही सारखं त्या सरकारांना सरकार सरकार करतात, तेव्हा मला काही घेणं देणं नाही आहे असं पण ही मीनाक्षी काकू बोलत असते. आता ही कुल्फीची आई खूप चिडते आणि तेथून निघून जाते. तेव्हा मीनाक्षी काकू थोड्याशा हसतात आणि आपल्या मनाशी खूपच खुश होऊन त्या कॉफी घेत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही सखी जी आहे ती बॅग भरून तेथून चाललेली असताना कुल्फी तिथे येते. कुल्फी बोलते की अगं दीदी, मी तुझ्याकडे चालले होते, बघ मी तुझ्यासारखी कशी सेम टू सेम दिसते असं पण कुल्फी सखीला बोलते. तर सखी बोलते की हो, तू खूप सुंदर दिसतेस. तेव्हा सखी बोलते की अगं राघव काका कसे खुश व्हायचे तुला पोलिसांच्या ड्रेसमध्ये बघून, तसा मी पण हा ड्रेस घातलाय बरं का, असंही कुल्फी जी आहे ती या सखीला बोलते. सखी बोलते की मी सुद्धा अशीच बाबांचं स्वप्न पोलीस बनून स्वप्न पूर्ण करणार, तू पण असं स्वप्न पूर्ण कर बरं का, असंही सखी आपल्या आपल्या ह्या कुल्फीला बोलत असते. तर कुल्फी बोलते की तू ही बॅग घेऊन नेमकं कुठे चाललीस? तेव्हा सखी बोलते की मी बाबांचं स्वप्न पूर्ण करायला चालले कायमची. आता बाबांचं स्वप्न मला असं घरात राहून नाही पूर्ण करता येणार असंही सखी कुल्फीला सांगते. आणि प्लीज मी इथून घर सोडून चालले हे कुणालाच कळून देऊ नको असंही सखी कुल्फीला बोलते. तर कुल्फी बोलते की का का नको सांगू? तेव्हा सखी बोलते की अगं कुणाला कळलं तर मला नाही जाऊन देणार, मग मी स्वप्न कसं बाबांचं पूर्ण करणार? तेव्हा सखी कुल्फीला बोलते की मी तुला खूप मिस करेल. आता कुल्फीसुद्धा बोलते की मी पण तुला खूप मिस करेल. दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात आणि दोघी थोड्याशा कन्फ्यूज झालेल्या असतात. त्यामध्ये सखी जी आहे ती कुल्फीला बाय असं बोलते आणि तेथून पटकन घरातून घाईघाई बाहेर पडते. आता कुल्फी तिच्याकडे बघत असते. दुसरीकडे ही सरकार जी आहे ही सरकार इकडे बसलेली असते आणि सर्व न्यूजवाल्यांचाच ती विचार करत असते. विकी जो आहे तो इकडे ह्या सरकारसमोर आलेला असतो. सरकार या विकीला बोलतो की तुला तुझा बिझनेस करावाच लागणार आहे असं सरकार या विकीला बोलत असते. त्यानंतर विकी बोलतो की कामत आणि देसाई जर एकत्र आले तर सर्व मार्केट हलू शकतं हे मला पूर्णपणे माहीत आहे असं पण विकी या सरकारला बोलत असतो. त्यावेळेस इकडे सरकार लगेच बोलतो की तुझ्या कंपनीची किंमत माहीत नाही मला असं पण इकडे ही सरकार बोलत असते. त्यावर पैसे फेकेल आणि तुझी कंपनी मी विकत घेईल असं पण इकडे ही सरकार जी आहे ती या विकीला बोलते. त्यानंतर विकी जो आहे तो सरकारला बोलतो की मला तुमचा हेतू कळतो, परंतु मी सखीला चांगलंच माझ्यामध्ये मी अडकू शकतो, मग तुम्ही काय करताल असं पण हा विकी जो आहे तो सरकारला जेव्हा बोलतो तेव्हा सरकार खूप मोठ्याने परशुरामला आवाज देते आणि लगेच बोलते की इतका काय अपमान करायचा ह्या विकीचा आणि याला आत्ताच्या आत्ता बाहेर काढायचं असं पण इकडे सरकार ही या परशुरामला बोलते. त्यानंतर इकडे परशुराम लगेच तेथून आता या विकीला काढून देतो. इकडे सरकार जी आहे ती या देसाईंना सर्व टेबलवरील जे काही फुलांचा बुके ठेवलेला असतो तो उचलण्यासाठी सांगते. त्यानंतर इकडे सरकार ही आपल्या मनाशी बोलते की माझ्या मुलीला अडकवायला निघाले की काय त्याच्या प्रेमामध्ये असं पण ही सरकार आपल्या मनाशी बोलते. जरी पण त्याने प्रेमात पाडण्याचा सखीला प्रयत्न केला तरी पण मी हे असं काहीच होऊन देणार नाही आहे असंही सरकार जे आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आता फक्त त्या मूर्ख सखीने काही गोंधळ घालायला नको, बाकी काही नाही असं पण ही सरकार आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे कान्हा जो आहे तो साईबाबाच्या मंदिरात तिथे असतो. तिथे लहान लहान मुलं जी आहेत ती तिथे धावत पळत येतात आणि कान्हाला बोलतात की आम्हाला यावर्षी शाळेची पुस्तके हवी होती. तर कान्हा लगेच आपल्या खिशातून पैसे काढतो आणि ते सर्व पैसे या किरणकडे मोजायला देतो आणि लगेच बोलतो की आता हे सर्व पैसे या मुलांना दे पुस्तके घ्यायला, चला बोला साईनाथ महाराज की जय असं हा आपला कान्हा मोठमोठ्याने बोलतो आणि सर्व मुलं कान्हाच्याच पाठीमागे साईबाबांकी जय असं म्हणतात. त्यानंतर किरण सर्व मुलांना बोलतो की चला तुम्ही अभ्यास करा.
तेवढ्यामध्ये इकडे किरण या कानाला बोलतो की तुझी श्रीमंती तर खूपच उतू चालली आहे, कुठून आणले तू एवढे पैसे? तेवढ्यामध्ये इकडे ही गावातील एक बाई जी आहे ती तिथे येते आणि आपल्या कानाला बोलते की अरे माझ्याकडे पैसे नाही, ते मला औषधाला पैसे हवे होते, आहेत का तुझ्याकडे? तर काना त्या ताईंना सुद्धा पैसे देतो. तेव्हा ती ताई कानाला thank you असं बोलते. त्यानंतर काना या किरणला बोलतो की आता तेजस्विनी बाईसारख्या मॅडमकडं काम करायचं म्हटल्यावर उंटासारखं धावंच लागणार, असं हा काना जो आहे तो किरणला सांगत असतो. कुल्फीची आई जी आहे ती कुल्फीला बोलते की चल मी तुला जेवायला वाढते आणि सखी दिदीला पण जेवायला घेऊन ये. तेव्हा ही जी काही कुल्फी आहे ती बोलते की नाही सखी दिदी आता नाही जेवणार पुन्हा या घरात कधीच. आता इकडे घडलेला सर्व प्रकार कुल्फी ही मीनाक्षी काकूंना आणि या कुल्फीच्या आईला कुल्फी सांगत असते. तर काकू लगेच बोलतात की अशी कशी सखी आपल्याला सोडून गेली, मला एक म्हणायचं, तू उर्मिला एक काम कर बरं, तू सखीला कॉल कर, असंही मीनाक्षी काकू जे आहेत त्या इकडे या उर्मिलाला सखीला कॉल करण्यासाठी सांगतात. तर इकडे ही उर्मिला लगेच मोबाईल हातात घेऊन सखीला कॉल करत असते. मध्ये इकडे मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या सखीला बोलतात की सखी तू घरी ये आत्ताच्या आत्ता. तेव्हा आता इकडे ही सखी बोलते की मी त्या घरात राहून माझी स्वप्न पूर्ण नाही करू शकत, त्यामुळे मला त्या घरात राहायचंच नाही काकू, असंही सखी आपल्या काकूंना बोलत असते. तर दोन्ही काकू ज्या आहेत त्या सखीची खूप समजूत काढत असतात, परंतु सखी काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर मीनाक्षी काकू बोलतात की अगं तू एकदा सरकारांशी बोल ना. उर्मिला सुद्धा बोलते की तू सरकारांना सांगून गेलीस का? तेव्हा सखी बोलते की नाही, मी नाही सांगितलं, सरकार आहेत त्या, त्यांना जेव्हा कळायचं तेव्हा कळेल ना, असं पण इकडे ही सखी आपल्या या काकूंना बोलत असते. मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या बोलतात की नेमकं मला काय कळतंय तेच काही समजत नाही आहे. तेव्हा आता इकडे मीनाक्षी काकू आणि उर्मिला बोलतात की नेमकं सखी का घर सोडून गेली असेल, असं नव्हतं करायला पाहिजे सरकारने तिच्यासोबत, असं पण मीनाक्षी काकू आणि उर्मिला बोलत असतात. तेवढ्यात उर्मिला जी आहे ती बोलते की मी आत्ताच्या आत्ता सरकारांना कॉल करते आणि लगेच बोलावून घेते. तर इकडे ही आपली मीनाक्षी काकू या आपल्या कुल्फीला बोलते की जा तू चेंज करून घे. तर कुल्फी लगेच चेंज करायला जाते. तेव्हा मीनाक्षी काकू बोलतात की आता कुठेतरी खरा खेळ सुरू झालाय, आता काही खरं नाही, असंही मीनाक्षी काकू आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता सर्व मीडियावाले जे आहेत ते सरकारांना प्रश्न विचारण्यासाठी येतात की तुमची मुलगी घर सोडून गेली असं कसं आणि तुमचं काम तर सुरू आहे रेग्युलर सारखं, असं हे प्रश्न जेव्हा मीडियावाले विचारत असतात तेव्हाही सरकार आणि परशुराम हे दोघेही बघत असतात. आता इकडे परशुराम या सरकारला बोलतात की कॉल आला मॅडम तुम्हाला. तेव्हा ही उर्मिला या सरकारना बोलते की अहो आपली सखी पळून गेली, सरकार काय करायचं? आता इकडे पाठीमागे सर्व न्यूजवाले असतात. सरकार लगेच या उर्मिलाला बोलतात की मला तर काहीच माहीत नाही आहे. तेव्हा उर्मिला बोलते की आम्ही तिला कॉल केला होता परंतु तिने आमचं नाही ऐकलं, असं उर्मिला ही सरकारना सांगते. नंतर इकडे उर्मिला बोलते की सखीला तिचं स्वप्न पूर्ण करायचं आहे त्यामुळे ती निघून गेली, बाकी काही नाही, असं पण ही उर्मिला जी आहे ती सखीचं सर्व सत्य आता या सरकारांना फोनवर सांगू लागते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा कान्हा जो आहे कान्हा तेवढ्या तिथे येतो. कान्हा तिथे येतो आणि हे सर्व न्यूजवाले जे आहे ते कान्हाला विचारतात की यांची मुलगी का पळून गेली. तेव्हा कान्हा बोलतो की मला नाही माहीत एवढं यांचं सत्य काय आहे ते. असं पण इकडे कान्हा जो आहे तो मीडियावाल्यांना बोलत असतो. त्यानंतर इकडे हे न्यूजवाले आहे ते ह्या आपल्या कान्हाला विचारतात की काय मग एक तासात येणार आहे का सखी मॅडम? असं पण जेव्हा न्यूजवाले या सरकारांना प्रश्न विचारतात तेव्हा सरकार काहीच बोलायला तयार नसते. कान्हा पण खूप छान उत्तर देत असतो. त्यानंतर हा आपला कान्हा जो आहे तो सर्व न्यूजवाल्यांना तेथून काढून देतो. इकडे सरकार जे आहे ती कानासमोर उभी राहिलेली असते. कान्हा त्या सरकारकडे बघत थोडासा हसत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही जी काही सरकार आहे ती परशुरामच्या एक सनकन तोंडात ठेवून देते आणि बोलते की सखी घर सोडून गेली आणि तू काय करत होता. तेव्हा आता कानासमोर असतो तरीही सरकार या कानाला बोलते की तूच आता सखीला एक तासांच्या आतमध्ये शोधून आण. तेव्हा आता हा आपला कान्हा जो आहे तो गाडीवरती बसून सखीला शोधण्यासाठी इकडे आलेला असतो आणि सखी आता गाडीत बसलेली असते. परंतु सरकारने तिला व्हिडिओ कॉल करून आपण हाताची शीर कापत आहे असं व्हिडिओ कॉलमध्ये दाखवल्यामुळे सखीने पुन्हा घरी जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. परंतु मध्ये जे ट्रॉफिक आहे ते ट्रॉफिक फुल असतं, त्यामुळे सखी आता गाडीतून खाली उतरते आणि रोडने पळू लागते. तेवढ्यात तिथे हा आपला कान्हा जातो आणि तो सखीला आपल्या गाडीवरती बसून घरी घेऊन येणार असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.